नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री योजना दूत ही जी योजना राबवल्या जाणार आहे ही कशा प्रकारची राहणार आहे आणि याची पात्रता काय राहणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूतला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि अर्ज भरायला पण सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर बघा ही योजना कशा प्रकारची राहणार आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भातील दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार मान्यता दिली आहे. तर यामध्ये जवळपास पन्नास हजार हे योजना दूतच्या जागा भरल्या जाणार आहे, म्हणजे पन्नास हजार विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा, कार्यक्रमाचे ठळक रूपरेषा. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजना दूत नेमले जातील. म्हणजे राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला तुम्हाला या ठिकाणी मदत करावी लागणार आहे. नंतर बघा, ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पन्नास हजार लोकसंख्येसाठी एक, म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीमागे एक योजनादूत आणि शहरामध्ये पाच हजार लोकसंख्येमागे एक योजनादूताची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. यासाठी तुम्हाला दरमहा दहा हजार रुपये प्रति महिना दिल्या जाणार आहे. यामध्ये तुम्हाला प्रवास खर्च सर्व भत्ते पण समावेश राहणार आहे. यासाठी तुम्हाला वेगळे पैसे दिल्या जाणार नाही. आणि लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी सहा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. सहा महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ तुम्हाला देण्यात येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांची सरकारी नोकरीमध्ये नियुक्ती मिळण्याची शक्यता असेल त्या विद्यार्थ्यांनी हा अर्ज भरायचा नाही, कारण तुम्हाला या ठिकाणी सहा महिन्याचा करार करून द्यावा लागेल. जर तुम्हाला सहा महिन्याच्या आतमध्ये जर नियुक्ती झाली तर तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समस्या येऊ शकते, म्हणून तुम्ही हा अर्ज भरायचा नाही जर तुम्हाला नियुक्ती मिळत असेल तरच सरकारी नोकरीबाबतची. ठीक आहे, जनरल विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर याची पात्रता बघा, वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत सर्वच उमेदवारांना. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, कोणत्याही शाखेतील पदवीधर चालेल. संगणक ज्ञान आवश्यक, तुमच्याकडे मोबाईल असणे आवश्यक आहे, तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आणि तुमचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड असावे व त्यांचे नावाचे बँक खाते आधारशी संलग्न असावे, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक असणे गरजेचं आहे.
ठीक आहे, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा लक्षात ठेवायची अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत. तर बघा, यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावा लागेल आणि यासाठी तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता लागेल बघा. आधार कार्ड तुमचं महत्त्वाचं आहे, तुमची पदवीचे प्रमाणपत्र कागदपत्र लागेल, तुमचं अधिवास प्रमाणपत्र लागेल, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील लागेल, पासपोर्ट साईजचे फोटो लागेल आणि हमीपत्र लागेल. हे तुम्हाला अर्ज भरताना गरजेचं राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरावा लागेल. मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर संपूर्ण पी डी एफ एकदा वाचून घ्यायची आणि नंतरच हा अर्ज भरायचा. तर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे W W W dot Rozgar Mahaswayam dot G O V dot in या साईटच्या माध्यमातून तुम्हाला आपला अर्ज भरावा लागेल. या ठिकाणी तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरता येणार. लक्षात ठेवायचं, ही साईट दिलेली आहे, या साईटच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. तर याची अंतिम तारीख सांगितलेली नाही किती आहे, तर तरी तुम्ही आपला अर्ज लवकरात लवकर भरून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.